म्हसवड येथे विवाहितेची साडीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या, सासू, नणंद व पतीवरती गुन्हा दाखल. आत्महत्येस प्रवृत्त केल्यामुळे म्हसवड पोलिसात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. म्हसवड तालुका माण उद्यमनगर येथील दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास मौजे उद्यमनगर म्हसवड येथे भाग्यश्री प्रवीण खंदारे सासरचे प्रवीण शिवदास खंदारे नवरा व लक्ष्मी शिवदास खंदारे सासू, सुरेखा प्रमोद शिंदे ननंद, दुर्गा गणेश सोनवणे सर्व राहणार उद्यमनगर म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा यांनी तिचा शारीरिक व मानसिक छळ केला असून प्रवीण यांचे दुसऱ्या महिलेशी शारीरिक संबंध असल्याचे भाग्यश्रीला समजल्यामुळे भाग्यश्री ही मानसिक ताणतणावात जाऊन व त्यांच्या त्रासाला कंटाळून दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास साडीच्या साहाय्याने घरात गळफास लावून घेऊन आत्महत्या केली आहे. वरील सर्वांनी आत्महत्येस प्रवृत्त केले आहे म्हणून प्रवीण शिवदास खंदारे नवरा, लक्ष्मी शिवदास खंदारे सासू, सुरेखा प्रमोद शिंदे ननंद व दुर्गा गणेश सोनवणे राहणार सर्व उद्यमनगर म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे साहेब करीत आहेत. Sangli Digitalसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.